जालना शहरात रंगणार सिने कलाकारांचा सांस्कृतिक कार्यक्रम, सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, जिल्हाधिकारी यांचं आवाहन. जालना जिल्ह्यात दिनांक 13 फेब्रुवारी 2024 ते 17 फेब्रुवारी 2024 या कालावधीमध्ये सिने कलावंताचा सांस्कृतिक कार्यक्रम रंगणार असून या कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी केलं आहे. आज शुक्रवार दिनांक 9 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 4 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात त्यांनी पत्रकार परिषद घेऊन ही माहिती दिली आहे. या कार्यक्रमासाठी सोनाली कुलकर्णी, भाऊ कदम, श्रेया बुगडे, प्राध्यापक डॉक्टर गणेश चंदनशिवे, भार्गवी चिरमुले, साधना सरगम, रामानंद उगले यांच्यासह अनेक दिग्गज कलाकारांची हजेरी लागणार आहे. सांस्कृतिक कार्य विभाग, महाराष्ट्र शासन आणि जिल्हाधिकारी कार्यालय जालना यांच्या संयुक्त विद्यमाने 5 दिवस विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या सांस्कृतिक जिल्हा महोत्सवात कोण कोण येणार आणि कार्यक्रम नेमका कसा होणार याविषयी जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी आज माहिती दिली. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी रीता मेत्रेवार यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात स्थानिक कलाकारांना देखील संधी देण्यात आली असून प्रसिद्ध गायिका, प्रसिद्ध नृत्यांगना लोककला या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सादर होणार आहेत. जालना शहरातील JS महाविद्यालयाच्या प्रांगणावर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून जास्तीत जास्त नागरिकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी केलं आहे.